अरे इतर कुणाची गरज नाही तर हा यक्षराज तुझा महाकाळ म्हणून तुला जगत चौक्यापासून पारखा करण्यासाठी आलेला आहे. हिंमत असेल तर आले.
पाहूया. समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे, देव ठेविला तैसे राहावे, देव ठेविला तैसे राहावे, समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर. आहा मनात येतील हत्ती घोडे पालखीत बैसावे बैसावे, देवाईच्या मनात आले आल व्हावे.
सावधान दादा, हा तीच वाचा ब्रह्मराक्षसा.
बरा झाला देवा. काय कसली आपत, कोणी शिरलो काय कळलाच नाही आणि कधी मेलो इलो माकाच कळला नाही. पण
तरुणी, कदाचित तुला वाटलं असेल
बाबा बरा झाला ती येईल तो
की तुझ्या इब्रतीवर घाला घालण्यासाठी आलेला हा ब्रह्मराक्षस, याच्यामधून तुझी मी मुक्तता केली म्हणजे परोपकार केले, तर तुझा गैरसमज.
बरा झाला. होय तर ती असा कर.
मी कुणावर केव्हा परोपकार करत नाही.
नाही नाही, पण आयता केलंय तर बरा केलंय म्हणून असं कर, हे सगळे मासे घेऊन जा तुका.
मी काय बोलतो तुला कळतंय? कळतंय नाही, कारण मी जे काही केलं परोपकार म्हणून नव्हे, माझा स्वार्थ आहे.
हो. हा. मग कसलं हो?
एकच तो जे करण्यासाठी आला होता त्याला शक्य झालेलं नाही, ते मी शक्य करणार.
काय
होय, एक प्रकारे तू त्याची शिकार होतीस, त्याला गवसली नाही, मी प्राप्त करून घेणार.
म्हणजे ती आहे
तुला माझ्यावर यावं लागेल.
मी येणार नाही. मी तुका सांगतोय, हाय आवटात जर बॉब मारले तर धाई चिलकी धावान येतले, मातीत मरसर जा.
ए, काही दिवे लावले कुणी येतात त्याच्याबरोबर मनात यावं लागलं होता, समजलीस? आणि संप्रत कदाचित जर येण्यासाठी तत्पर झाले नाहीस ना तर हा सुंदर चेहरा एवढा विद्रूप बनवेल की जन्म देता बाप सुद्धा ओळखू शकणार नाही. एवढा मी क्रूर आहे.
मी येऊचाय नाही, मी येऊचाय नाही, माझ्या जवळ
तू येणार नाहीस? मग ऐक तरुणी, जीवनात तेव्हा यक्षानं पुढे टाकलेलं पाऊल मागे घेतलेलं नाही. तर येत असेल तर जोर, जुलूम, जबरदस्ती, बलात्कारासारखं निंदाकृत करावं लागेल.
नाही, नको, तुझ्या जवळ मी तुझ्या
येणार नाहीस, येणार नाही. शहाणारी चाल चाल मारताय.
सोडते.
गणेश एक सारखा अरण्यातून मार्गाना मार्ग क्रमण करतोय. म्हणजे सारी महत्वाचा पूर्ण करण्याच्या जिज्ञासेनं या धनदासा कांतारी प्रवेश केले. तो तुमच्या सवाय अपरिचित व्यक्ती. नाव काय आपलं?
ज्यानं या उज्जैनीच्या साम्राज्यात अशांतता निर्माण केली, जनतेचं जीणं मुश्किल केलं, जनजीवन विस्कळीत केलं, तोच यक्ष मी मीच तो.
यक्षराज सुस्वागतम. ज्याच्या शोधात मी होतो, बहुत मोठा घाण वैरी माझ्या समोर उभा आहे, ज्याला माझ्या तमाम देश बांधवाला छळलेला आहे, अबाल प्रजाला छळण्याचा प्रयत्न केला, तो सैतान आज माझ्या दृष्टीगोचर झालाय.
कुणाच्या? ए तरुणी वाका, उज्जैनीचं साम्राज्य आणि उज्जैनीची जनता याच्याशी तुझा काय रे संबंध?
अरे उज्जैनीचा युवराज मी, उज्जैनी रेस राजा कीर्तिध्वज, अरे त्याचा कनिष्ठ हो गया. कुणाल म्हणतात मला?
फार मला झालो. उज्जैनी नरेशाचा जर तू बंधू असेल तर उज्जैनीच्या साम्राज्यासहित उज्जैनीच्या राजघराण्याचा मला समूळ समेट करायचा आहे आणि ती माझी इच्छा यावेळी एकाकरवी तरी पूर्ण होईल.
यक्षराज मला उज्जैनीच्या जीवनात सारा सर्वत्र नाश करावा या महत्वाकांक्षेला प्रयास केले.
मी करीन.
मग सांग, असा कोणता अन्याय माझ्या तमाम देश बांधवांना केलाय?
मुळीच नाही. तुझ्या कुणी बांधवाने किंवा तू नव्हेस, तुम्ही दोषी नव्हेत, तुम्ही गुन्हेगार नव्हेत, पण न जाणो का या साम्राज्याचा विध्वंस करण्याची जिज्ञासा या यक्षाच्या अंतरी निर्माण झाली हे मलाही कळेनासं झालंय.
म्हणून आज सारा जगतीला त्रस्त गेले, पण या सैताना अरे सुखासुखी सोडणारा हा कुणाला नाही. जगायचं असेल अरे जातीत रण घे, हिला शरण ये आणि जा आपल्या चुका मरण.
कुणाल शरणी अक्षरातपर्यंत मी कुणाकडून ऐकून घेतलेले नाहीत. आणि मरेन किंवा मरेन या तत्वानं नटणारा यक्ष आहे. आणि म्हणून तुला सांगतोय की तू वाटेल जरी प्रयत्न केलास तर या काळाच्या काळदड्यातून तू सुटणं संभवित नव्हे.
तरी या प्रतिकार केला जातो. हा हो तुझ्या माझ्या मनामध्ये.
चालेल लावरे तुझा छात्र म्हणाला.
देवा करते ज्ञात कुणाला, देवा करते ज्ञात कुणाला, नेमाने विचित्र नेमाने देवा करते ज्ञात कुणाला.